नमस्कार शेतकरी मित्रांनो, तब्बल नव्वद पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे किसान सन्मान निधी. बुधवारी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे पी एम किसानचा एकवीसवा हप्ता. मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी ही गोड बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ एका कुटुंबात आता एकालाच देण्यात येणार असल्यामुळं वीसव्या हप्त्याच्या तुलनेत एकवीसव्या हप्त्याच्या वेळी देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांमध्ये तब्बल अडीच लाख शेतकऱ्यांना वगळले आहे. केंद्र सरकारने यासाठी आधार, प्राप्तिकर आणि शिधापत्रिका पोर्टलच्या आधारे या शेतकरी कुटुंबाची सदस्य संख्या आणि उत्पन्न तपासण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार ही घट दिसून आली आहे. यापूर्वी वीसवा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये देण्यात आला होता. त्यामध्ये तब्बल एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांना हा देण्यात आला होता. मित्रांनो, आता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस क्षेत्र शेतकरी जे आहे याच्यामध्ये पात्र ठरलेले आहे. एक हजार आठशे आठ कोटी पंचवीस लाख रुपयांचा लाभ याच्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेत लाभार्थी कुटुंबाच्या व्याख्येप्रमाणे पती, पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील मुले मिळून हा हप्ता आहे. म्हणजे आता गव्हर्नमेंटनं जे आहे एका कुटुंबाला तील एकाच व्यक्तीला हा हप्त्याचा लाभ देण्याचे ठरवलेले आहे. त्या कुटुंबामध्ये जरी वेगवेगळे सातबारे असतील, परंतु एका कुटुंबाला आता एकच वेळा लाभ मिळणार आहे. मात्र काही कुटुंबियांना पती व पत्नी या दोघींनी नोंदणी केली असल्यामुळे अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्या नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता बंद केला आहे व पत्नीचा त्यांनी सुरू ठेवलेला आहे. तरीही मित्रांनो, जे आहे एकवीसवा हप्ता आता लवकरच एक बुधवारला तुमचा जमा होणार आहे. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सर्व अपडेटसाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.